आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
माझ्या सगळ्या या ठिकाणी बसलेल्या तरुण मित्रांना विनंती आहे, मी थोड्याशा विषयाला आता बगल देणार आहे. याचं कारण असं आहे, सध्या तरुणाईला चार व्यसनांनी ग्रासलंय आणि त्या चार व्यसनांच्या पलीकडे चिरंतन सत्य मात्र तरुणाईच्या वास्तवाची जाणीव करून देणं काळाची गरज आहे. आज आमच्या तरुणाईला लागलेलं पहिलं व्यसन म्हणजे प्रेमाचं व्यसन आहे. आज प्रेमाच्या व्यसनानं आमच्या तरुणाईला खऱ्या अर्थानं एका अधोगतीकडे मार्ग स्वीकारलाय. प्रेम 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 म्हणजे तरी काय असतो? प्रेम करू नये या मताचा मी नाही, पण लव नावाचा रोग आमच्या पोरांना झालाय. बस इश्क ही मेरी जिंदगी है. 5 रुपयाची बापाच्या पैशानं अंगठी घ्यायची आणि ती मिनीला द्यायची आणि कलर गेला का चव घालून घ्यायची. कसली मर्दानगी हिच्यात, कसली मर्दानगी आहे? खरंच जर मर्दानगी गाजवायची असेल ना, अरे 30-40 हजाराची नोकरी पहा आणि 1 तोळा मिनीला करा, ही मर्दानगी आहे, ही मर्दानगी. का पण आमची पोरं निबराटायली, एक तर शॅम्पल खातील पण सँडल खातील, पण सुधरायची सुधरायची. आपल्याला वाटतं बुवा आपलं कार्ट कॉलेजला गेले, कायच कॉलेजला गेले, ते कॉलेजच्या गेटवर जाऊन तिला म्हणतं, किती दिवस झालं मी वाट पाहतोय, तू प्रपोज करत नाही. तिने लांबूनच तिच्याकडे पाहिलं बुवा, चेहरा तो खास नाही, अंगावर तुझ्या मास नाही, प्रपोज तुला काय खाक करू, उद्यापर्यंत काय तुझी आस नाही. तरी आपलं येडं म्हणतं नाही, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. मग तिचं ठरलेलं वाक्य राहतं, मी माझ्या आईवडिलांच्या शब्दाबाहेर नाही. तरी हा म्हणतो कोई बात नहीं, इस जन्म में ना सही अगले जन्म में तेरा बन जाऊंगा, मगर शादी तो तुझसे ही करूंगा. कॉफी शॉपची एक कॉफी, एक पावभाजी, एक कॅडबरी, भुलली पोर. पावभाजीत पुरी भुलत्यात. आणि पाहता काय माय का खड्डा तुम्हाला आहे. आला आपलं कार्ट घरी, ती हुशार ती त्याला सांगती मी तुला व्हॉट्सअपला SMS करू शकत नाही, माया का व्हॉट्सअपचा मोबाईल नाही, कारण त्या काळातून आणती काय माहिती, जुने नोकिया 1100 आणती, मी तुला SMS करू शकत नाही. आला आपलं घरी, पप्पा मोबाईल हरवला. बाप म्हणला यंदा नको, ती आली मधी, घेतला मोबाईल. मग हा जुना मोबाईल तिला देतो आणि नवीन मोबाईल स्वतः कटतो. पण देण्या अगोदर एक प्रक्रिया आहे. पहिल्यांदा त्यातलं फेसबुक डिलीट करावं लागतं, मग त्यातलं मेसेंजर डिलीट करावं लागतं, मग व्हॉट्सअप डिलीट करावं लागतं, मग गुगलची हिस्ट्री डिलीट करावी लागते, मग खऱ्या अर्थानं यूट्यूबची हिस्ट्री डिलीट करावी लागते, मोबाईलला सज्जन करावं लागतं, मग तो सज्जन मोबाईल तिच्याकडे जातो. आईच्या उशीवर पोर झोपतीन, उशीत मोबाईल आहे तरी आईला माहीत नाही.
रातचे 1:30 वाजता उशीत काळी पिवळी होऊन नाचायला लागली. बाप म्हणला कोणी बाणामती केली काय माहिती बा आपल्या घरावर. त्याने बाजूला काठी घेतली आणि उशी हलवीत राहिला. ती उशी टणटणा उड्या मारायची. तो म्हणला आता होईन ते होईन. त्याने उशीत हात घातला आणि मग मोबाईल बाहेर काढला. 1:30 वाजता पोर रिपीट केली. तरी दुसऱ्या दिवशी कॉलेजला गेल्या म्हणले आता नको बो, लई मारलं, आता नको. यांनी रिंगटोनच लावली, प्यारो किया कोई चोरी नहीं की, चुप चुप क्या है भरना क्या, प्यारो किया तो डरना क्या. मग तिचा भाऊ म्हणला हे असं जागेवर येणार नाही. त्याने आणखी 2 जोडीदार घेतले आणि कॉलेजच्या गेटवर गेला दांडकं घेऊन. यांनी रिंगटोन बदलली, मी पाटला चाललो. शेवटी तिसऱ्या संघच लग्न झालं. हा रातभर रिंगटोन ऐकत बसला, मुबारक हो तुमको शादी तुम्हारी आणि सदा खुश रहो तो दुआ है हमारी. काय प्रेम आहे महाराज, काय प्रेम आहे. अरे प्रेम करायचे तर हाडाराणी सारखं प्रेम करावं. राजस्थानच्या मेवाडमधली ही हाडाराणी, खऱ्या अर्थानं तिचं लग्न झालं रावतसिंहांबरोबर आणि लग्न झाल्याबरोबर 2 महिन्यानंतर औरंगजेबानं राजस्थानवरती हल्ला केला आणि राणावतानं या रावतसिंहाला आदेश दिला की एल्गार करायचा आहे. आणि रावतसिंह निघाला, पण बायकोवर प्रचंड प्रेम होतं. तो तिथून निघाला खरा, निम्म्या मार्गावर गेला आणि त्याला जाणीव झाली आपल्या बायकोशिवाय आपण राहू शकत नाही. त्यानं 2 सेवकांना परत मागं पाठवून सांगितलं, बायकोची काहीतरी आठवण घेऊन या. हे 2 सेवक माघारी आले, घडलेला प्रसंग सांगितला आणि त्या रावतसिंहाची बायको जिचं नाव हाडा, तिने विचार केला माझ्या नवऱ्याची माझ्या स्वप्नांमुळं माझ्यामुळं पावलं थबकता कामा नये, माझ्या नवऱ्याची पावलं मागं थबकता कामा नये. तिने त्याच ठिकाणी सेवकांना सांगितलं जे काही देल ते घेऊन जा आणि स्वतःचं शिर कलम केलं आणि ते शिर सजवून थाळीमध्ये रावतसिंहासमोर आणलं. त्याच्याबरोबर चिठ्ठी होती, माझ्यामुळं तुमची पावलं थबकता कामा नये. या रावतसिंहाने ते शिर गळ्यात घातलं आणि औरंगजेबाच्या सैन्याला परास्त केलं. असं प्रेम करतोय आम्ही. काय चिल्लर प्रेम करतो आम्ही, काय चिल्लर प्रेम करतो. मग याचा SMS चालू, काय करतेस पिल्लू, कशी आहेस पिल्लू, झोपलीस पिल्लू, उठलीस पिल्लू. बरं महाराज जाऊ द्या, तुम्हाला कदाचित हा विनोद वाटेल. आपल्या गावात सप्ताह जर घेतो आपण, किती मिटिंग घेतो? 3 मिटिंग होतात. पहिली मिटिंग कीर्तनकार कोण कोण आणायचे. दुसरी मिटिंगला असा विषय होतो, कीर्तनकारांना फोन केलता, 15,000 सांगितलेत, गावातल्या महाराजांना फोन करायला सांगा. मग गावातले महाराजांनी फोन केला आणि रामकृष्ण हरी म्हणले का न ठरवताच महाराज येतो. मग न ठरवता महाराज आले. आता ह्या कीर्तनावर 2 दिवस पुढे चर्चा राहते का नाही आपली? 15,000 रुपयात एक महाराज गावात आला, मी पैशात बोलत नाही, पण 15,000त एक महाराज गावात आला, चर्चा किती दिवस आहे? 2 दिवस. इथं बसलेल्या प्रत्येक पालकानं आपल्या पोरांना 15-15 हजाराचे मोबाईल घेतलेत. असा एकच बाप मला दाखवून द्या बरं, जो दर रविवारी गुड्डीचा आणि पप्प्याचा मोबाईल चेक करतो.
13-14 वर्षाच्या पोरांच्या हातात मोबाईल आहेत महाराज. आणि या मोबाईलवरती आमची पोरं काय करतायत? ज्या 13-14 वर्षामध्ये विज्ञान असं सांगतं, मुलांमध्ये शारीरिक आणि मानसिक बदल होतात, ते त्यांच्या शरीरात परावर्तित होतात आणि मनात जे काही चाललंय पोरं मोबाईलवर पाहतायत. इथून गेल्याबरोबर एकच काम करायचं, आपलं kirtan पटलं नाही हरकत नाही, मी तारखेसाठी आलोच नाही, पण गेल्याबरोबर पप्या का मोबाईल मागायचा, पप्या मोबाईल दे. पप्याचा निम्मा गार पडेल भाऊ, आताच गुड नाईट SMS केला, कधीच मोबाईल मागत नाही ना, आज घडलं काय, पहिला मोबाईल मागायचा, पप्या मोबाईल दे, आपणच घेतलाय तो. तो काय करतोय? तो दूध घालाय गेला तर 12 वाजेपर्यंत घरी येत नाही, तो काय करतोय? हा, तो त्याची बायको फक्त शोधून आणायचं काम करतोय, बाकी तो काहीच करीत नाही. पहिला मोबाईल घ्यायचा. ज्यांना ज्यांना मोबाईल कळत नाही जोडीदाराला बोलवा, पण ज्यांना असं वाटतं आपला सातबारा महाराजाच्या नावावर करायचा आहे, आता तर अंधार पडला पण उद्या सकाळी करू, त्यांनी माझ्या बोलण्याकडे लक्ष देऊ. पण ज्यांना वाटतं आपल्या पप्याच्या नावावर सातबारा करायचा आहे त्यांनी पहिल्यांदा एक काम करायचं, इथून गेल्या गेल्या पप्याचा मोबाईल घ्यायचा, त्यात एक लाल ऑप्शन आहे यूट्यूब नावाचं, काय यूट्यूब, त्या यूट्यूबला क्लिक करायचं महाराज. खाली 4 ऑप्शन आहेत, पहिला होम, त्याच्या बाजूला सबस्क्राईब आणि त्याच्या बाजूला लायब्ररी नावाचं ऑप्शन आहे, काय लायब्ररी. त्या लायब्ररीला क्लिक केलं का इथं नाव येतं हिस्ट्री, काय त्या हिस्ट्रीला क्लिक केलं, पप्यानं गुड्डीनं कितीही डिलीट करू द्या, पण महिनाभर काय काय पाहिलं याच्या अख्ख्या व्हिडिओची लिस्ट येते, ती दोन्ही डोळ्यांनी चेक करायची आणि मग ठरवायचं आपली गुड्डीन पप्या सातबारा नावं करायच्या पात्रतेचा आहे का. विठ्ठल या प्रेमाच्या व्यसनापासून दूर व्हायला हवं. कारण बाळांनो एक गोष्ट लक्षात घ्या, आकर्षणाच्या मोहजाळामध्ये आम्ही अडकून पडतो, आमच्या दिवस त्यामध्ये निघून जातात. एक दिवस येतो जिला कॉफ्या दिल्या तीच 95% पास होते, जिला कॉफ्या पुरवल्या आणि स्वतःचा पेपर लिहायचा ठेवला ती 95% पास झाली, तुमची 40ची अगरबत्ती उघडी लागली. तिला चांगल्या कॉलेजला ऍडमिशन मिळालं, तुम्ही मात्र मिळेल त्या कॉलेजला ऍडमिशन घेतलं, चांगल्या कॉलेजमुळे ती डॉक्टर झाली, इंजिनियर झाली, वकील झाली, तिला तसाच नवरा शोधला आणि तुम्ही लागले बारी द्यायला कपाशीला. एक दिवस तीच गाडीमध्ये बसून आली आणि तिच्या पोरानं बाहेर पाहिलं, तुम्हाला मामा म्हणलं, पाण्यामध्ये डोळ्यात अश्रू गळले, त्या अश्रूची किंमत शून्य होती, कारण ते पाण्यामध्ये वेळ निघून गेलेली. आयुष्यात सगळं काही मिळवता येईल, वेळ मिळवता येणार नाही. योग्य वेळी शिक्षण घ्या, या वासनेच्या आकर्षणापासून बाजूला पडा. दुसरं व्यसन म्हणजे मोबाईलचं व्यसन आहे. दुसरं व्यसन म्हणजे मोबाईलचं व्यसन आहे. या मोबाईलच्या व्यसनानं साधा कार नाही केला महाराज. आता आपल्या गावात ज्या ज्या घरांमध्ये 2 वर्षापर्यंतची मुलं आहेत, जरा हात वर करा. सगळे मोठीच पोरं आहेत का आपल्या गावात? बरं मला एकच सांगा, ज्या घरात 2 वर्षापर्यंतची लेकरं आहेत, मोबाईल न देता दूध पितात, अशी किती घरं आहेत?
मोबाईल न देता दूध पितात अशी किती घरं आहेत? एकही सापडणार. तो म्हणतो जेवण नको मम्मी, मोबाईल दे. बरं, मला सोपा प्रश्न विचारतो महाराज, ज्या 6 महिन्याच्या मुलाला शी शिव कळत त्याला मोबाईल काय कळतोय? पण आईच 9 महिने 9 दिवस मोबाईल सोडायला तयार नव्हती, पोराचा काय दोष आहे? हिला 9 महिने 9 दिवस सख्खी बहीण. आता आम्ही ते घरात शिकेल मॉडेल आणलं ना, चपला घालून स्वयंपाक करतं, कांदा परताना एका हाताने मोबाईल वापरत, नवरा उपाशी मारतो. आईच 9 महिने 9 दिवस मोबाईल सोडायला तयार नव्हती, म्हणून तर पोरग जन्माला आल्याबरोबर मोबाईल मागतंय. आणि तिच्यात तिला जुनी मैत्रीण भेटावं, बाबा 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 बाबा. ती इकून SMS करते, काय करतेस तू, कॉलेज सुटल्यापासून भेट नाही तुझी. हो आले की येते मी तुझ्याकडं नक्की. दाजींचं काय चाललंय? एक घास तोंडात तरी दुसऱ्या हाताने ती बटणं दाबीत राहती. तिचं 3 वर्षाचं लेकरू होतं, ते पळत आलं, मम्मी शी. ती म्हणली माझं जेवण चाललंय ना, शांत नंतर हो बाहेर. पोराला पाठवलं बाहेर. बाकी काय चाललंय तुझं? एक घास तोंडात. काय चाललंय तुझं? एक घास तोंडात. 3 वर्षाचं एक कवर दम धरील महाराज. ते परत आलं, मम्मी शी. ती म्हणली तुला दोनदा सांगते शांत बस, बाहेर हो. तो गेला परत बाहेर. हिचं परत चालू, मग बाकी काय चाललंय तुझं? 3 वर्षाचं एक कवर दम धरील महाराज. ते परत आलं, मम्मी शी. ती म्हणली तुला एकदा सांगितलं, दोनदा सांगितलं, तिसऱ्यांदा सांगते ग बस, नाही ते इथं बस. 3 वर्षाचं एक कवर दम धरील. पाहता का माय का बसलं ना ते. शेवटी सासू बाहेरून आली आणि तिने तो डाळ भात पाहिला, बा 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 बा. मग सासूनं डोक्याला हात लावला आणि ती सासू म्हणली, पाया पडते सुनबाई, बंद कर तुझी चाल, पहिलं तुझं व्हॉट्सअप चुलीमध्ये जाळ. रोज नवीन फॅशन करून नवीन काढते फोटो, अगं रडून रडून उपाशी झोपून जातो छोटू. डीपी का फिपी बदलण्याच्या नादात करपून जाते डाळ, पहिलं तुझं व्हॉट्सअप चुलीमध्ये जाळ. लगीन झालंय आपलं, शहाण्यासारखं वागावं, 4 दिसाचं हे सासू सासरं तोंड भरून बोलावं, हे मरून गेल्यावर बस वाजवी टाळ, पहिलं तुझं व्हॉट्सअप चुलीमध्ये जाळ. रोज एक मेनू बनवतेस, रोज एक मेनू बनवते, झोपायला वाजवते 12. तुमच्या काय आमच्याही घराची तीच अवस्था आहे महाराज. आता सध्या आपल्या घरात एक नवीन मेनू आला. जुन्या काळात आई मुलीला शिकून पाठवत होती, स्वयंपाक असा करतात. पण आता तुमच्या माझ्या घरात एक नवीन मेनू आला, गुगल मेनू. गुगलवर चेक केलं जातं. एक टिप्सून हे टाकणे, दुसरं टिप्सून हे टाकणे, नवरा उपाशी मारणे. रोज एक मेनू बनवते, झोपायला वाजवते 12. पुलाव असतो ग चांगला, त्या दगड आणि गारा. ट्रंक ट्रंक वाजतो फोन, पोरी लक्ष थोडं टाळ, पहिलं तुझं व्हॉट्सअप चुलीमध्ये जाळ. मान्य आहे दुनिया चंद्रावर गेली, तू आपली मान मर्यादा पाळ, नाही तर पोटातूनच एक दिवस नेट पॅक मारायला सांगेल तुझं बाळ, मारायला सांगेल तुझं बाळ. महाराज तुम्हाला कदाचित विनोद वाटला, पण 50 वर्षापूर्वी इथं बसलेल्या कुणालाच असं वाटत नव्हतं इथून बीडला जाताना ST मध्ये पाण्याची बॉटल विकत घ्यावी लागेल, आज ती विकत घ्यावी लागते. आणि जर आज काळानुसार आम्ही बदललो नाही तर इतकी भयंकर अवस्था आमची येणार आहे, इतकी भयंकर. चीनसारख्या देशामध्ये 50% मोबाईलच्या गेमवरती पूर्ण बंदी आहे. याचं कारण तिथल्या 50% लहान मुलांना मायोपिया नावाचा आजार झाला आहे आणि त्या आजाराच्या आत्तापर्यंत 116 बळी आमच्या देशात महाराष्ट्रात गेलेत. आणि जर ही परिस्थिती बदलली नाही, येणारी परिस्थिती इतकी भयंकर असेल की ती तुमच्या आणि माझ्या हातात राहिलेली नसेल. आणि याला जबाबदार कोण आहे? ज्यावेळी आमची आई, आम्ही लहान होतो आणि आई जर स्वयंपाक करत असेल ना, लेकरू जवळ गेलं तर आई पिठाचा गोळा द्यायची, चूक की बरोबर, आणि सांगायची या पिठाच्या गोळ्यानं खेळ. आताची आमची मॉडर्न मम्मा त्याला मोबाईल देऊन सांगते मोबाईलवर खेळ, चिंटू बाहेर मातीवर जाऊ नको, गाळ लागेल पायाला, घरात बस. घरात मोबाईल खेळते ते. मोबाईलपासून आमची पोरं दूर करायची असतील, पहिल्यांदा आम्हाला दूर होणं गरजेचं आहे. तिसरं राजकारणाचं व्यसन आहे, निवडणुका झालेल्या आहेत पण वज्रमुठीसारखे एकसंध राहा. चौथं व्यसन म्हणजे दारू आणि अंमली पदार्थांचं व्यसन आहे, त्यापासून दूर राहा. कारण या चार व्यसनांपासून जर तुम्ही दूर राहिलात तर खऱ्या अर्थानं आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही.